नमस्ते फ्रेंड, जय महालक्ष्मी. तर आज आठवी माळ आहे, म्हणजे आठवा दिवस आहे आणि कलर आहे मोरपंखी. सगळ्यात पहिले सकाळी मी रांगोळी काढून घेतलेली आहे. रांगोळी झाल्यानंतर आपण लगेच देवपूजा करून घेणार आहोत. तर देवाजवळचा दिवा लावायचा आहे आणि आपण जी रांगोळी काढली होती त्याच्यावर आपण हळद कुंकू टाकून पूजा करून घेणार आहोत. तर देवघरातली पूजा झाल्यानंतर आपण तुळशीला पण दिवा लावणार आहोत आणि पाया पडणार आहोत. तर तुळशीला आणि देवाजवळचा दिवा लावल्यानंतर नमस्कार केल्यानंतर आपण देवाकडे परत येणार आहोत आणि मग गणपतीची आरती आणि देवीची आरती पूर्ण करून घेणार आहोत. आरती झाल्यानंतर आपण देवाला जो प्रसाद बनवलेला आहे तो पण ठेवणार आहोत आणि पेढे पण ठेवणार आहोत, कारण आजचा प्रसाद पेढे पण आहे. तर आपण प्रसाद ठेवून घेतलेला आहे, देवाला नमस्कार केलेला आहे आणि तो प्रसाद काय आहे त्याची रेसिपी मी पुढे पण टाकलेलीच आहे. तर आमच्याकडे गव्हाचं पीठ घेतात, त्याच्यात तेल मीठ टाकतात आणि पीठ मळून घेतात आणि इकडे एक छोटंसं पातेलं घेतात, त्याच्यात 2 पडी तेल टाकायचं, त्याच्यामध्ये आपण गूळ टाकून घेणार आहोत आणि इकडे आपण मस्त चपाती लाटलेली आहे. तर त्या चपातीला चांगलं शेकून घ्यायचं आहे आणि मस्तपैकी हाताने असं करायचं आहे, म्हणजे व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकताय. तर पूर्ण चपातीला तसं करून घ्यायचं आहे. तर ब्लॉगमध्ये तुम्ही बघू शकता की मी पूर्ण चपातीला आता तसं करून घेतलेलं आहे आणि त्याच्यावर आपण जे गुळाचं तयार केलेलं होतं ते मिश्रण आपण त्याच्यात टाकणार आहोत. पूर्ण चपातीवर ते टाकून घ्यायचं आहे आणि इतका छान प्रसाद बनतो हा, नक्की बनवून बघा तुम्ही. आणि या प्रसादाला काय म्हणता मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला फ्रेंड, आजच्या ब्लॉगमध्ये इतकंच. जर माझा ब्लॉग शेवटपर्यंत बघितला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye friends. आणि बरेच जण मला विचारतात की महालक्ष्मी जवळ राहते तरी 7व्या 8व्या दिवशी ओटी भरायला का जात नाही. तर नवरात्रीचे 9 दिवस खूप महत्त्वाचे असतात आणि त्या कोणत्याही 9व्या दिवशी आपण ओटी भरली तरी चालते. असं काही नाही की 7व्या 8व्या दिवशीच ओटी भरायची असते. तर मी महालक्ष्मीला 5व्या दिवशी जाऊन आलेली आहे आणि ओटी पण भरून आलेली आहे. तर कोल्हापूरची अंबाबाईचा आमच्यावर खूप कृपा आहे की आम्ही तिच्या परिसरमध्ये राहतो. तर हा ब्लॉग मी इथंच एंड करते. तर चला फ्रेंड्स, बाय.